मान्सूनचं आगमन वेळेआधी का झालं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. यंदा मान्सून 26 मे रोजी म्हणजेच नेहमीपेक्षा तब्बल 16 दिवस आधीच मुंबईत दाखल झाला. 75 वर्षात पहिल्यांदाच मान्सून एवढ्या लवकर मुंबईत दाखल झाला. केरळमध्येही तो 24 जूनला म्हणजे नेहमीपेक्षा 8 दिवस आधी दाखल झाला. भारताच्या मुख्य भूमीवर मान्सून वेळेपूर्वी दाखल होण्याची ही 2009 नंतरची पहिलीच वेळ ठरली. 2009 मध्ये मान्सून 23 मे रोजी भारताच्या मुख्य भूमीवर दाखल झाला होता. यावेळी मान्सून लवकर तर आलाच, पण अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मान्सूनचा प्रवासही वेगाने झाला. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सूनलाही गती मिळाली आणि तो वेळेआधी महाराष्ट्रात दाखल झाला. 29 मे नंतर मान्सूननं थोडी विश्रांती घेतली. 16 जून पर्यंत त्याच्या स्थितीत कोणताही बदल झाला नव्हता. आता मोसमी वारे पुन्हा सक्रिय होऊन आगेकूच करत आहेत. यंदा मान्सूनच्या काळात महाराष्ट्रासह भारतात बहुतांश ठिकाणी यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान तज्ज्ञांनी वर्तवला होता. 2025 या वर्षी आगामी मान्सूनसाठीचा पहिला दीर्घकालीन अंदाज भारतीय हवामान विभागानं जारी केला होता. त्यानुसार देशात दीर्घकालीन सरासरीच्या तुलनेत 105% पावसाची शक्यता आहे. लद्दाख, तमिळनाडू आणि ईशान्य भारत वगळता इतर राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.